हा, मग आम्ही तर 9-9 घंटे काम करतो ऑफिसमध्ये जाऊन. मग
किती कामाचं तुमचे, बुटं घासा, हे करा, ते करा, किती काम असते तो.
हा, बरं ठीक आहे, असते. बरं ठीक आहे, 5 घंटे काम असतं दिवसातून.
हा.
मग आम्हाला का म्हणता काम नसते म्हणून? नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्या व्हिडिओचं नाव आहे बायकोचा इंटरव्ह्यू. ठीक आहे, खूप साऱ्या नवऱ्यांना प्रश्न पडलेला असतो की बायका सतत म्हणत असतात की आम्ही तुमच्यापेक्षा जास्त काम करतो घरामध्ये, ज्या की ज्यांचं घरकाम असेल, म्हणजे ज्या बायका घरामध्ये ऑफिसला वगैरे जात नाहीत त्या बायकांचं तर सगळ्यात जास्त असं म्हणणं असतं. तर आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहेत की एक्झॅक्टली याचं काय उत्तर आहे आणि बायका असं का विचारतात किंवा का म्हणतात लोकांना. तर स्नेहा, तुला पहिला प्रश्न, सगळ्या बायकांना असं का वाटतं की त्या नवऱ्यापेक्षा घरामध्ये असून जास्त काम करतात, म्हणजे नवरे काहीच काम करत नाही?
हा, मग असतंयच ना काम. सकाळी उठल्यापासून पारसं काढणं, आंघोळ करणं, तुम्हाला डबा देणं, देवपूजा करणं.
आंघोळ करणं काम आहे का?
म्हणजे ते करणं म्हणजे ते कामच झालं ना, माझ्यासाठी तर कामच आहे.
आता
माझ्यासाठी जेवण देखील काम आहे. <laughs>
अच्छा, मग असले जर काम तुम्ही धरत असाल, आंघोळ करणं, जेवणं, तर मग आहेत बायकांना काम. पण माणसं कसं 5 मिनिटात आंघोळ करणं, 10 मिनिटात फ्रेश होणं, जेवण करणं 15 मिनिटामध्ये, मग ते त्यांना काम समजत नाही. मग तुम्हाला एक्झॅक्टली काय काम करता घरामध्ये?
घरामध्ये उठल्यापासून तर आपलं खरं तर स्वयंपाकच असतं जास्ती. देवपूजा म्हणा, कपडे म्हणा, भांडे म्हणा, फरशी म्हणा, किती काम असतात घरात. रमणा सकाळ संध्याकाळ स्वयंपाक, चहा पाणी, किती काम असतात.
अच्छा, म्हणजे फक्त स्वयंपाक आणि दुसरं काय?
भांडे धुणं, फरशी,
ठीक आहे, स्वयंपाक, धुणं, भांडे आणि फरशी.
देवपूजा,
हा, देवपूजा, ठीक आहे.
झाडून.
हा, झाडून. मग माणसांना असं का म्हणता की तुम्ही काहीच करत नाही, ऑफिसमध्ये जाऊन बसता उगाच?
हा, मग जाऊन काही लॅपटॉपवर फक्त बसायचं तर आहे, ते पण मस्त एसी मध्ये वगैरे. काय काय करायचं, थोडी ना जाऊन खड्डे बिड्डे खायचे.
अच्छा, ठीक आहे. म्हणजे यांना असं वाटतं की फक्त जाऊन तिथं काहीच हाताचं काम नाही, फक्त जाऊन बसणे एसी मध्ये. ठीक आहे. तर स्नेहा, तुला सांगतो, हा गैरसमज आहे. डोक्याला एवढा ताण असतोय, तुला काय घरामध्ये बसून फक्त निवांत काम करायचं, गाणी ऐकत, असं नसतंय आम्हाला. तर माझा पुढचा प्रश्न असा आहे बायकांना की दिवसात असतात 12 घंटे, सकाळी 9 ते संध्याकाळी 9 जरी पकडलं तर या 12 घंट्यामध्ये जसं की तू सांगितल्याप्रमाणे 3च काम आहेत, कपडे, भांडे आणि स्वयंपाक.
हम्म, हम्म,
चल, कपडे 1 तास, भांडे 1 तास आणि स्वयंपाक हार्डली 1.5 तास.
हम्म.
तर बाकीचे 9-9.5 तास जातात कुठं?
बाकीचे सगळ्यात महत्वाचं काम म्हणजे तर माझं झोपच आहे.
अच्छा, म्हणजे झोप हे काम आहे.
हा, मग थोडं म्हणजे शरीराला जरा हे द्यायचं ना.
अच्छा.
त्यानंतर मेकअप म्हणा, नंतर खाणं, जेवण. हा, जेवण.
अच्छा, जेवण.
जेवण टीव्ही बघत बघत जेवण, मोबाईल बघत, रील्स बघत बघत जेवण, तर घंटा 2 घंटा लागते का नाही मिनमिन करायला?
बर ठीक आहे, 2 घंटे तिथे गेले, बाकीचं?
बाकी घरातले काम सोडून का?
नाही नाही, 12 घंट्यातले 8 घंटे तर निवांत असतं असं आम्हाला वाटतं.
झोपायला 4 तास.
अच्छा, मग झोप कुठं काम आहे? झोप तर कामच नाही.
रिलॅक्स. हा, ते कुठं काम?
हा, मग आम्ही तर 9-9 घंटे काम करतो ऑफिसमध्ये जाऊन. मग कधीही तुमच्यापेक्षा जास्तच काम करतो की आम्ही.
आम्ही सकाळी लवकर उठतो ना, तुम्ही 9-10 वाजता उठता, आम्हाला सकाळी लवकर उठावं लागते.
नाही, 12 घंट्यातले पकडले आम्ही 9 तास तिथं ऑफिसला सकाळी 10 ते संध्याकाळी 7 काम करून येतो. मग तुम्ही 12 घंट्यातले 9 तास कुठे घालवता?
त्याच्यानंतर खालीवरी खालीवरी करता, त्याच्यानंतर थोडं शॉपिंग बघत बसता, त्यानंतर
अच्छा, मग हा तर टाइमपास झाला की.
हा
हा तर टाइमपास झाला, मग काम कुठं झालं? आम्हाला तिथं विचारणार असते मॅनेजर, तुम्हाला कोण विचारणार आहे इथं?
तुम्ही.
मी कधी विचारलं तुला हे काम झालं का ते काम? मला फक्त घर साफसफाई पाहिजे, जेवण टाइमला पाहिजे.
घरी आलेस. हा, मग साफसफाई पाहिजे म्हणजे ते आपोआप तर होत नाही ना, ते करावं लागतंय साफसफाई.
मग दिला की 1 तास साफसफाईला, 1 तास स्वयंपाकाला, 1 तास भांडे आणि 1 तास कपडे, 4 घंटे झाले. बाकीचे?
1 तास कपड्याला फक्त 1 तास लागते होय? सो घेणं, साबण लावणं, आपटणं, धुणं, पिळणं, वाळू घालणं, काढणं, 1 तास थोडी लागतंय, 2 तास लागतात त्याला.
कपड्याला 2 तास.
हो.
आता घरामध्ये समजा
आणि ती पण डाग जर निघाला झाला त्याला गज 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 घासत बसावं लागते घंटाभर, त्याला घंटा.
मग डाग पाडायचेच कशाला?
सेपरेट तुमच्या कपड्याचे, माझ्या नाही.
माझ्या कपड्याला डागच नसते तर. बरं ठीक आहे, कपड्याला गेले 2 तास.
मग कुठं काम केलं तर डाग पडते. एसी मध्ये बसून थोडी ना डाग पडणार आहेत कपड्यावर.
मग एसी काय तिथे काय कुस्ती खेळायची का एसी मध्ये जाऊन?
हा, मग तेच कुस्ती खेळायची नाही, एसी मध्ये बसून उभं टक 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 करायचंय.
इथं डोक्याचं काम असते तुमच्या, नाही निवांत बसून
आमचं हातपायाचं काम असतं.
हातापायाचं. कपड्याला इथं वॉशिंग मशीन आणून
तुम्हाला भांडायला डोकं लागते की बाकी कशात लागत नाही. <laughs>
भांड्याला डोकं लागते, बाकी कशात नाही.
बाकी नाही का लागत कशात.
अच्छा, जर नवऱ्याला जर कधी सुट्टी असेल, शनिवार रविवार असेल, तर नवऱ्याला हे का कामाला लावतात? नवरा एकतर ऑफिसमध्ये आठवडाभर काम करतो आणि सुट्टीच्या दिवशी यांच्या घरातले काम करतात. नवऱ्याला का बरं कामाला लावता तुम्ही?
बसलेलं देखवत नाही.
अच्छा, बस त्याला देखवत नाही. मग सुट्टी आम्हाला ऑफिसने त्याच्यासाठी दिली ना.
तुम्हाला असेल ना सुट्टी, आम्हाला काम वाचून थोडी ना सुट्टी असते. आम्हाला तर आठवडाभर 12 महिने 24 तास करावंच लागते ना. आम्हाला थोडी ना शनिवार रविवार आहे, झोपू जेवायला लागत नाही का?
हा, मग आम्हाला तिथं 9 तास आहे, तुम्हाला इथं 4 तास काम आहे फक्त, म्हणून आम्हाला सुट्टी असते एक दिवस आराम करायला. तुमचा कसला आराम?
मग थोडं जरा बायकोला मदत केली तर काय होतंय? प्रत्येक नवरा का करतोय बायकोला मदत? ते ते काय काम झालं का? स्वतःच करायचं, स्वतःच खायचं, काम थोडी ना झालं ते.
मग कधी कधी बाहेर जेवायला जातो, कधी कधी तुम्ही दिवसभर अशा रील्स स्क्रोल करत बसलेला असतात आणि त्याला एकतर काम करतात. मग तुम्हाला तर डेली आराम भेटतोय, आम्हाला कुठे भेटतोय?
आम्हाला डेली आराम भेटतंय.
मग 4 तास दिवसातून.
4 तास ते रील्स बघायला 4-4 तास लागते. झोपायचं कधी?
अच्छा, रील्स का काम आहे का बघ ना.
रील्स बनवणं काम आहे, बघणं काम नाही. ठीक आहे.
बनवायला जग पडले, बघायला कोणतरी पाहिजे का नाही?
अच्छा, बघायचं काम करतेस का?
बघायचं काम करते मी.
अच्छा अच्छा, ठीक आहे. माझा शेवटचा प्रश्न असा आहे की बरं ठीक आहे, चालतंय, तुम्ही दिवसातून 5 घंटे काम करता, 3-4 घंटे आराम करता, ठीक आहे. मग आम्हाला नवऱ्यांना का असं म्हणता की बाबा तुम्ही जाऊन ऑफिसमध्ये काहीच काम करत नाही?
एक काम राहिलं, कपडे प्रेस करावं लागते, तर त्या टांगावं लागते, तर कपाट वगैरे सगळं नीट नीट ठेवावं लागते, झाडू कुठं हरपला तर ते हुडकावं लागते. माझे तर असे बारीक सारीक काम असते जे सांगता पण येत नाहीत, हे ह्याच्यातच माझा दिवस जाते.
मग मग झाडू हरपतो का बरं?
ते आपाप हरपते कुठे जाते की.
प्रत्येक गोष्ट जिथल्या तिथे ठेवल्यावर कशाला हरवते?
जिथल्या तिथं म्हणजे ते लक्षात नाही ना राहत. आज इथं ठेवली, उद्या तेच डबल डबल कामात दिवस जाते अख्खा. नंतर उसोशीच्या खोळ्या काढा, ती धुवायला टाका, नंतर थोडं राहते का.
हा, ते दसऱ्याचे काम नका सांगू, जे दसऱ्याला असते.
वर्षातून एक वेळेस नाही, मी वर्षातून 10 वेळेस करतो.
हा बरं ठीक आहे, 10 वेळेस काढा. मग आम्हाला का म्हणतात?
हा, टीव्ही बीव्ही पुसा, पुसापुशी करा, किती कामाचं तुमचं, बुटू घासा, हे करा ते करा, किती काम असते तो.
हा बरं ठीक आहे, असते. बरं ठीक आहे, 5 घंटे काम असते दिवसातून.
हा,
मग आम्हाला का म्हणता काम नसते म्हणून?
तुम्हाला का काम नसते? आमच्या देखता कधी करतच नाही मग.
तुम्हाला माहिती आहे का तिथं 9 घंटे किती घासावं लागतं तिथं डोकं?
नाही माहिती, नाही नाही माहिती, नाही माहिती.
माहित नाही ना? एक दिवस तुम्ही काय करा, ऑफिसला येऊन बघा किती काम असते, डोक्याचं काम असते तिथं. हात हात आणि पाय चलत नाहीत तिथं, फक्त डोकं चालावं लागतं आणि हातापेक्षा डोक्याचं काम डेंजर असते. ठीक आहे, इथून पुढे म्हणायचं ना नवऱ्यानं काय काम केलं. सगळं पैसे वगैरे कमवून आणायचं त्यांचंच असते. त्यांच्याच पैशावर तुम्ही इथं आईश पैश मध्ये शॉपिंग करता, घरामध्ये हे आणा ते आणा, भाजीपाला वगैरे सगळं लागते का नाही? त्यांनी जर नाही काम केलं तर तुम्ही घरात बसून रील्स वगैरे बघायला जमेल का तुम्हाला? ठीक आहे,
सगळं घरात आणून काय काय करायचं, त्याला करायला कोणीतरी पाहिजे का नाही? सगळं तुम्ही म्हणा कमवलं, राशन वगैरे आणलं, त्याला करायला काही पाहिजे नाही काय? हा?
अच्छा ठीक आहे. ओके मित्रांनो, तर आपल्याला प्रश्नाचं उत्तर भेटलेलं आहे. जसं की महिला म्हणतात की आम्हाला छोटे छोटे काम आहेत तेच मोठे वाटतात, आणि जसं की पुरुषांना डोक्याचं काम जास्त असतं. ठीक आहे,
आणि मला शेवट असंच म्हणायचं की पुरुषापेक्षा जास्त महिलालाच का काम असते? त्यांचे बारीक सारीक एवढे काम असतात ना घरातले, ते शब्दात सांगता येतच नाही.
अच्छा शब्दात नाही, मग करून दाखवा मग काम.
हा
चल मग काम कर.
ना,
<laughs> ओके, तर मित्रांनो आपल्याला या प्रश्नाचं उत्तर भेटलेलं आहे की मला तर वाटतं की महिलांना आणि पुरुषांना दोघांनाही समान काम असतं. तर इथून पुढे जर महिला कोणी म्हणत असतील की बाबा आम्ही जास्त काम करतो, तर ते चुकीचं आहे.
आम्हाला थोडं जास्त.
दोघंही बराबर काम करतात, समान काम करतात. ठीक आहे, तर असा गैरसमज पाळू नये. ठीक आहे मित्रांनो, तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक करा. आणि अशा कोणी बायका म्हणत असतील तर नवऱ्याने त्यांच्या बायकांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. ठीक आहे, खूप खूप धन्यवाद मित्रांनो.